नमस्कार mandali, G R corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर mandali, ladki mulgi yojana ही लवकरच चालू होणार आहे. तर या योजनेमध्ये कोण पात्र असणार आहे, कोण पात्र नाही आहे, ही योजना कोणासाठी आहे, तर चला जाणून घेऊया. तर ही जी काही ladki mulgi yojana आहे, तर यामध्ये प्रत्येक मुलीस मिळणार चाळीस हजार रुपये. तर ते कशा प्रकारे मिळणार आहेत आणि कोणाला मिळणार आहेत याचा संपूर्ण आढावा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर mandali, अशाच प्रकारे खूप साऱ्या योजनांच्या रिलेटेड, टेक्नॉलॉजी रिलेटेड किंवा शासन निर्णय असेल याच्या रिलेटेड आपण आपल्या चॅनलवर बरेच असे व्हिडिओ घेऊन असतो. तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतात ते तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतात. तर mandali, चला जाऊया संपूर्ण व्हिडिओकडे. तर तुम्ही इथे पाहिलंच असेल, ladki mulgi yojana प्रत्येक मुलीस मिळणार चाळीस हजार रुपये. तरी जे आता मंत्री मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे, तर म त्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आलेले आहे, जसे की लाडकी बहीण ही योजना चालू करण्यात आली आहे, तशीच एक ladki mulgi yojana ही चालू करण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणाला फायदा असणार आहे ते पाहूया. तर यामध्ये जे काही चाळीस हजार रुपये, ते चाळीस हजार रुपयाचा फायदा आहे जी अ, इयत्ता पहिलीमध्ये ते दहावीमध्ये, इयत्ता पहिली ते दहावीमध्ये ज्या शिकणाऱ्या मुली आहेत, तर अशा प्रकारच्या सर्व जातीने म्हणजे सर्व प्रकारच्या जातीमध्ये मोडणाऱ्या सर्व मुली आहेत, तर अशा मुलींना ही या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करावा लागणार, कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, तर याचा काही अजून संपूर्ण अपडेट आलेला नाही. याचा अपडेट आल्यानंतर तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल. तर तो अर्ज कुठे करायचा आहे याची माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. म्हणजे बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी मिळेल. तर जसं की उपलब्ध होतं की अर्ज कुठे करायचा आहे, तर अर्ज करण्याची जी काही लिंक असणार आहे किंवा प्रोसेस असणार आहे ती तुम्हाला आम्ही अगदी सहजरित्या उपलब्ध करून देणार आहोत. तर mandali, जे काही म मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा जसं बैठकीमध्ये जाहीर झालेले आहेत की प्रत्येक मुलीस चाळीस हजार रुपये मिळणार आहे. तर जसे की निर्णय झालेले आहे, तर निर्णयानुसार चाळीस हजार प्रत्येकी जे पहिली ते इयत्ता दहावीपर्यंत शिकणाऱ्या मुलींना मिळणार आहे. तर त्यासाठी जे काही कागदपत्र असणार आहेत, तर त्यांचं जे काही आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जे बँक खाते, तसेच जे काही शाळेमधून मिळणारी बोनाफाईड असते, तर हे बोनाफाईड असते, तर ते इतर काही डॉक्युमेंट्स अजून अजून पुढे आलेले नाही. तर ते काही अजून डॉक्युमेंट्स आले आहे, त्याची माहिती आली की तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या. तर mandali, ही योजना चालू होणार आहे, तर योजना चालू होण्या अगोदरच तुम्हाला हे काही नॉर्मल डॉक्युमेंट्स ते रेडी ठेवायचे आणि अशा प्रकारच्या खूप साऱ्या योजना आमच्या चॅनलवर घेऊन असतो. तर mandali, लाडकी मुलगी योजनेचा तुम्ही हा संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशा प्रकारे जे काही प्रत्येक मुलीस चाळीस हजार रुपये मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे. तर mandali, video आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.